अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा महानुभाव समिती व येवला तालुका महानुभाव समिती आयोजित भगवान श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सव शनिवार दिनांक 23 व रविवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात विविध संत महंत आचार्य गणांच्या उपस्थितीत तसेच राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. अवतार दिनाचे हे 801वे वर्ष असून येवला समितीचे हे 26वे आयोजित वर्ष असल्याने त्यास विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. सालाबादप्रमाणे नाशिक जिल्हा महानुभाव समिती व येवला तालुका महानुभाव समितीच्या वतीने परब्रह्म परमेश्वर अवतार महानुभाव पंथ संस्थापक युग प्रवर्तक भगवान श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यंदा या अवतार दिनाचे 801वे वर्ष असून समितीचे हे 26वे आयोजन वर्ष होते. त्यानिमित्त श्री मूर्तींची संत महंतांसह सवाद्य मिरवणूक, देवास मंगल स्नान, विडा अवसर, त्यानंतर श्रीमद भागवत गीतापाठ पारायण व नामस्मरण परमपूज्य श्री मयंकर बाबा पंजाबी दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते, तर धर्मसभा मंडप उद्घाटन परमपूज्य श्री डॉक्टर यशराज बाबा शास्त्री, परमपूज्य श्री डोळसकर बाबा यांच्या हस्ते संपन्न झाले. तर धर्मसभा ज्ञानसत्राचे दीप प्रज्वलन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कवीश्वर कुलभूषण परमपूज्य श्री विध्वंस बाबा यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. तर रविवार दिनांक 24 सप्टेंबर रोजीच्या धर्मसभेत राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी अनेक मान्यवर संत महंतांनी अवतार दिनाचे महत्त्व विशद केले. तर मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या मनोगतातून महानुभाव पंथ हा सर्वांना सामावून घेणारा पंथ असून समाजाला अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी श्री चक्रधर स्वामींनी दिलेल्या योगदानाची उपस्थितांना माहिती दिली. कार्यक्रमास राज्यभरातून महानुभाव पंथीय भाविक भक्त लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
अवतार दिन आपण आज साजरा करत आहोत आणि अवतार दिन साजरा करत असताना या परमेश्वर अवतारांनी जीवाच्या भल्यासाठी जे कार्य केलेलं आहे त्याचं चिंतन करणं, त्याचं स्मरण करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. या भूमिकेतून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. परमेश्वर अवतार धारण करतो त्याच्या मागची मूळ भूमिका जी आहे ती तुम्हाला मला विदित आहे की ज्या ज्या वेळेला समाजामध्ये दुष्प्रवृत्ती, अधर्म भोकायला जातो त्या त्या वेळेला धर्माचं संस्थापन करण्याकरता सज्जनांचं, साधू संतांचं संरक्षण करण्याकरता, समरसता समानता स्थापित करण्याकरता या भूतलावर ईश्वर अवतारांना अवतरित व्हावं लागतं. त्या सहारा स्वीकारून बाबांनी पहिल्यांदा मानव संप्रदायामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी जयंती उत्सव याच नाशिक जिल्ह्यामध्ये प्रारंभ केलेला आहे. त्याला 55 वर्ष झालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि या भूमीमध्ये लासलगाव या ठिकाणी तुकाराम पाटील जगताप यांच्या मळ्यामध्ये राहत असताना 4 वर्ष बाबांच्या या परिसरामध्ये वास्तव्य झालं आणि खऱ्या अर्थाने मानव संप्रदायाच्या तत्वज्ञानाची ओळख आणि जो समाज आहे विखुरलेला या परमेश्वराच्या मार्गाकडे झालेला, या सर्वांना एकत्रित करून या विचारधारेला त्यांच्या श्रद्धा, त्यांच्या भावना, त्यांची आर्त, त्यांची तळमळ परमेश्वरापर्यंत पोहोचावी, साधू संतांची सेवा तुम्हाला मला घडावी, मानव संप्रदायातल्या तीर्थस्थळांची ओळख व्हावी, मोठ्या मंदिरांची ओळख व्हावी, संतांची ओळख व्हावी.
याच्यानंतर सुद्धा आपण अतिशय महत्वाच्या काही गोष्टी ऐकणार आहोत. प्रथमतः मी श्री भगवान श्री चक्रधर स्वामी आणि श्री गोविंद प्रभू अवतार दिनानिमित्त त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच ह्या सगळ्या लोकांचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि कष्ट घेतले त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. यंदाचं वर्ष जे आहे या अवतार दिनाचं 801 हे वर्ष असून समितीचे आयोजनाचे हे 26वे वर्ष आहे. समितीने ज्या समाज प्रबोधनाची चळवळ जी आहे, प्रबोधनाची ही परंपरा अखंड कायम ठेवलेली आहे. हे कार्य अतिशय कौतुकास्पद आहे, अतिशय आवश्यक सुद्धा आहे. 11व्या शतकामध्ये महानुभाव संप्रदायातील गुरु श्री गोविंद प्रभू यांनी आपले संपूर्ण आयुष्य या समाजहितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी वाहून घेतलं. परोपकार त्यांचा स्थायी भाव होता. त्यांच्या कार्यातून समाजाच्या सर्व घटकातील लोकांच्या कल्याणाची कामना दिसून येते आहे. स्त्री आणि शूद्र यांनाही समाजातील अन्य घटकांप्रमाणेच भक्ती आणि उपासना करून आपला उद्धार करून घेण्याचा अधिकार आहे, हे त्यांनी आपल्या कार्यातून सगळ्यांना पटवून दिलं. यादवकालीन समाजातील अन्याय मूलक रूढीवर प्रहार केले आणि ते सर्व समाज घटकात समभाव आणि प्रेम त्यांनी निर्माण केलं. आपल्या गुरुसारखे आपणही दीन दुबळ्यांची सेवा करावी, समाजातील भेदाभेदीची घाण नष्ट करून माणसाची मने निर्मळ पाण्यासारखी बनवावी हा संकल्प त्यांनी प्रत्यक्षात उतरवला. अस्पृश्यता त्या काळी फार मोठ्या प्रमाणात होती. त्या अस्पृश्यतेला गोविंद प्रभूंनी वाचा फोडली. त्यांच्याजवळ अपार श्रद्धा, कृपा, करुणा, प्रेम, वात्सल्य, ममता आदी गुणांचा जो आहे आविष्कार दिसून येतो.
प्रभू गोविंद प्रभू हे महाराष्ट्रातील परिवर्तनाचे आधारस्तंभ आहेत असं आम्ही मानतो. जसे कृता त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय आणि द्वापार युगामध्ये श्री कृष्ण परमेश्वर अवतार झाले, तसे कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील परमेश्वर अवतार आहेत आणि महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत. महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानानुसार ईश्वराच्या पंचावतारापैकी पाचवा अवतार आहे. गोविंद प्रभू त्यांचे गुरु. चक्रधर स्वामी यांनी आपल्या गुरुकडून मिळालेलं तत्वज्ञान समाजात पुढे रुजवलं. लीळा चरित्र हा मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ आहे. या संदर्भामध्ये सुद्धा या ग्रंथाचं महत्व जे आहे फार मोठं आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव समाज सुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावं लागतं.